अरे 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 अरे, चलो ना, गुड मॉर्निंग करायचे ना, प्लीज ना. ओ ma'am, Ma'am good morning बोला ना.
Good morning. Good morning. Good morning.
चला चला फटफट. Hello, good morning, welcome back to welcome back to Majhi Meera. आणि आज सो मीराला ना वेकेशन्स लागल्यापासून मला एवढा प्रश्न पडायचा ना की तिच्यासोबत काय खेळायचं, काय करायचं, आणि माझं मोबाईलचं ॲडिक्शन कमी होत नव्हतं आणि तिच्यासोबत खेळणं मला पॉसिबल होत नव्हतं. पॉसिबल इन the sense की असं व्हायचं की म्हणजे मला मोबाईल बघायचा असायचं माझं काम फ्री झाल्यावर, आणि तिला असं वाटायचं की मी तिच्यासोबत खेळावं. सो काल असं डिस्कशन करता करता मग मी मैत्रिणीसोबत डिस्कस केलं, तर तिने सांगितलं की मी असं असं करते तसं करते, म्हणजे माझा वेळ पण जातो तिचा वेळ पण जातो. सो मी ठरवलं ठीक आहे, थोडं छोट्या छोट्या कामांमध्ये मी आधी पण तिला इन्व्हॉल्व करून घ्यायचे, पण माझं असं असायचं की पटापट कामं उरकायला मग मी तिच्या नादी नव्हते लागत, तिला म्हणायचे तू दुसरं काहीतरी खेळ आणि मी कामं आवरून घ्यायचे. पण आजपासून ठरवलं की तसं नको करायला, कारण का <laughs> सकाळच्या वेळेत कसं तिचा पण वेळ नाही जात, तिचं खाली जाणं नाही होत ना शेजारी कोणाकडे जाणं होतंय, त्यामुळे तिला पण थोडंसं बोर होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं ठीक आहे, तिला आता सगळ्या कामांमध्ये तिला इन्व्हॉल्व करून घेईन. सो आता सकाळी मी जोपर्यंत आवरत होते बाकी सगळ्या गोष्टी, म्हणजे स्वयंपाक आणि भांडी, तोपर्यंत तिला मी तिचा किचन सेट काढून दिला होता, ज्याच्यात मी तिला शेंगदाणे दिले होते, सोयाबीन दिले होते आणि कढीपत्ता दिला होता आणि असं बरंच काय काय तिला दिला होता वस्तू. तिला म्हटलं होतं की तू आता स्वयंपाक कर. आणि मग त्याच्यामुळे तिने मला छान कॉपरेट केलं, तिने मला छान माझी कामं करून दिली. नाही तर इतक्या वेळा असं व्हायचं ना की मी काही पण कामाला लागले ना की मीराचं असं असायचं ओके हां ते दाखवायचं. सो मीराचं असं असायचं की तू काम नको करू, तू माझ्यासोबत खेळ. आणि मग माझं असं असायचं की आत्ता जर मी आवरलं नाही ना मग ते पूर्ण दिवस रेंगाळत राहणार, कारण का त्याच्या मला माहिती आहे मीरा करून देत नाही, एका सर्टन टाईम नंतर आहे ना ती बोर झाली की ती मला काहीच नाही करून देत. त्याच्यामुळे माझं असं की पटापट कामं उरकायची. मग तिला ते काढून किचन सेट काढून तिचा दिल्यामुळे ती छान खेळत होती. म्हणजे एरवी पण ती किचन सेटने खेळते, पण तिच्या सोबत खेळावं लागतं, पण तिला काही गोष्टी दिल्यामुळे तिची ती छान व्यवस्थित खेळत होती. आणि आता माझी मशीन झाली आहे, सो मग मी तिला सांगितले की आपण आता कपडे ड्राय वाळत घालायचे. सो आता मी तिला त्यात इन्व्हॉल्व करून घेते आणि त्याचा मी छोटासा क्लिप दाखवते, जेणेकरून तिचा पण वेळ जाईल, माझी पण कामं होतील आणि सगळंच आवरेल. चलो मीरा, आपण कपडे वाळत घालूया. ओके, तू छान छान छोटे छोटे कपडे वाळत घाल, मी सगळे मोठे मोठे कपडे वाळत घालते. ओके
ही वाली पाहिजे, ही दे ना.
हा, तू मीराचे कपडे वाळत घाल,
ती
तू इकडे घाल ना ह्याच्यावर.
ही माझी, ही माझी, ही माझी, ही माझी.
हा हो
काय ही माझी चालू चालू.
ओके,
ही माझी ओली आहे.
तिकडून घाल ना त्या बाजूने.
बाजूने हे
हो
हे नाही पडतं.
नाही पडत.
धक्का.
हा, दे धक्का. बस. ग्रेट. नाही. मीरा इथे ह्या रजई खाली आहे, प्लेमॅट खाली. Knock knock, I am your mommy,
तोरे. ओये. What?
take this. I हो, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन आले.
Shoot.
You thirsty no? हा, कपडे वाळत घालून झाले, बाकीचं सगळं थोडंफार खेळून झालं आणि आत्ता मीराला मी तिची प्ले मॅट काढून दिली आणि त्या प्ले मॅटचं केलंय house. Meera's house. Where is Meera's house? Under this mat. Go to your house, go.
झोपाली.
काय?
उशी उशी.
You want pillow?
हो.
मीराला प्रचंड झोप आली आहे, पण तिला खेळायचं पण आहे. सो आता आधी मी मस्त कूलरमध्ये, वेर is cooler? So आता कूलरमध्ये आधी पाणी भरून घेते आणि मस्त रूम थंड होईल म्हणजे, आणि मग निवांत झोपेल, कारण का एवढं गरम होतंय ना, तिचं तर डोकं पूर्ण भिजलंय. कूलर मी लावलाच नव्हता, कारण का ते कूलर सारखं ते मावशी आलं की काढून ठेवा, इथून तिथून फिरवा, आणि त्यात पाणी संपलं संपलेलं असतं, रात्रभर ते पाणी भरायला वेळ नाही जात, पण तेवढा सगळा वेळच नसतो त्या सगळ्या गोष्टी करायला, त्याच्यामुळे तो कूलर लावलाच नव्हता, फॅनच लावला होता. Yes. Oh, why are you so serious Meera? Meera, अरे बापरे, अरे बापरे, wait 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 wait, हां पुश.
Oh no.
Okay okay, मी नाही हात लावत आहे, सॉरी. ओके, बस बस, हां
असं हे असं तोंड करायचं.
Okay, it's enough.
इथे तोंड करायचं, इथे तोंड करायला सांगते ना.
त्याला सांगू, ए इथे तोंड कर, केलं. हां,
इथं बाजूला बाजूला
मग हवा कशी लागणार मीरा आपल्याला बेडवर?
Done.
Good, thank you.
मीराला आली मँगोची आठवण. ती म्हटली मम्मा मला मँगो खायचा. सो आम्ही आता मँगो कट केलाय आणि आमच्या मँगो लवर पटापट पटापट खातोय, फिनिश करतोय ना. आणि मीराला का एवढं मँगो आवडतं, म्हणजे मागच्या वर्षी पण ऑब्व्हियसली आवडत होतं, पण तिला एवढं बोलता नव्हते की मला आवडते आणि मला हवंय. सो ती आत्ता काय करते, मँगो म्हटलं ना, मँगो जेव्हा आपण कट करू ना त्यावेळेला मीराचं असं आहे की तू मोठा घे, म्हणजे तिला म्हणायचं असं की तू कुई घे, तू फोडी खाऊ नकोस, त्याचे काप आहेत बाजूचे ते नको खाऊ, तू मोठा घे, मोठा यम्मी आहे. आणि जे जे कट करून जे बाकीच्या ज्या फोडी आहेत का त्या फक्त मीरा खाणार. आणि आता पण मी एक फोड उचलली ते म्हणते तू ते नाही खायचं, तू मोठं घे, म्हणजे बिग घे, म्हणजे ती कुई घे ना. मीरा लक्षच नाही. अगं ग ग ग ग ग ग बास बास बास. काय
शपाई माझ्यासाठी माझ्यासाठी शपा
कोणासाठी स्वयंपाक तुझ्यासाठी?
नाही, शपा ताडायला ताडायला बोलली ताडायला.
चला बेडरूम बेडवर बसा. हम्म
ओ
अच्छा स्वयंपाक करायला.
शपाई शे शपाई
ओके ओके. सो मीराला दोन तीन दिवसापूर्वी सांगितलं होतं, म्हणजे ती म्हणते की मला किचन सेट हवाय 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 असं. सो ते ती विचारते. आता आलंय एक पार्सल. सो मीरा विचारते माझ्यासाठी आलंय, माझ्यासाठी सरप्राईज आहे स्वयंपाक करायला असं.
एक मी मी ताडते हे मी
हम्म कैची तू हातात घ्यायची नाही, तू छोटा बेबी आहेस ना.
नाही ना
मग कोण आहे तू?
मीरा पण मी तर माझ्यासाठी
<laughs> काय पण ते
बॅग
बॅग, ट्रॉली बॅग, ह्याच्यावर कोण आहे, हे कोण आहे?
काय आहे?
पेपा पिग आहे ना?
पिक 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 ताडून दे ना.
पेका पिग.
शपाई ओय
केवढूसे आहेत हे, क्यूट क्यूट असे.
असे ई
हा अशी छान अशी ट्रॉली बॅग मागवली होती.
मस्त.
माझ्यासाठी येते.
तुझ्यासाठी आहे का? ओके. तुला आवडलं का हे?
हो.
छान आहे का?
हो.
बघू इकडे तोंड तुझं, बघू बघू. आवडलं का तुला?
हा.
गरम झालं म्हणजे बालूला.
आ आ. Thank you.
Welcome.
माझ्यासाठी.
हे बघ, हे बघ, याला असं व्हील्स पण आहे, हे अशी चालते. हे बघ.
मी पण चालते.
सो मीराला ना सुट्ट्या लागल्यापासून मला बरेच दिवस तिला किचन सेट हवाय. म्हणजे ऍक्च्युली ती नेहमी सगळ्यांना सांगायची की हॅपी बर्थडे माझा, आणि मग तिला विचारायचं ना की तुला काय हवंय, मग म्हणायची की मला किचन सेट हवाय, आणि कोणता हवाय तर पिंक कलरचा हवाय. सो किचन सेट तिला जो हवाय ना तो ती जे डायना रोमा आणि नात्स्या तसं त्या ह्याच्यामध्ये बघते ना टीव्हीमध्ये, सो तो किचन सेट खूप कॉस्टली आहे, त्याच्यामुळे तो असाच घ्या घेण्या इतकं हे नाहीये. त्याच्यामुळे मी म्हटलं की अगदी तसा नाही पण थोडा कमी बजेटवाला पण छान असं, कारण का ऑलरेडी तिच्याकडे चार किचन सेट आहेत, त्याच्यामुळे मी किचन सेटची घाई नाही केली. आणि तिला सांगितलं की तुझा जे हॅपी बर्थडे असेल तेव्हाच तो किचन सेट घेणार आहे, पण ती खूप हट्ट करत होती. त्याच्यामुळे मग आपण जे इंस्टाग्राम बघतो तेव्हा त्या मीशोच्या फाईंडमध्ये येतं ना, जे स्क्रोल करता करता येतं, त्यात ह्या बॅग्स होत्या. तर ती बोलली ओ वा मम्मी क्यूट क्यूट, मला पाहिजे बॅग्स असं. तर मी त्याच्यावर गेलं तर त्या होत्या बऱ्यापैकी कमी बजेटमध्ये होत्या. त्याच्यामुळे म्हटलं म्हणजे ह्या अगदी मला एकशे वीस एकशे तीसच्या दरम्यान वगैरे पडल्या. त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे, बाकी अगदी किचन सेट नाही तर तेवढं तरी मी घेऊ शकते असं. किचन सेट पण घेऊ शकते, पण असं वाटतं की लगेच तिने सांगितले म्हणून घ्यायची गरज नाही, आणि तसंही दोन तीन महिन्यांनी तिचा बर्थडे येणारच आहे, त्याच्यामुळे मग तेव्हा काय घेणार हा प्रश्न असतो. कारण का जेव्हा सगळे असं ती घरी सांगते ना मावशीला किंवा मामाला, तर त्यांना असा प्रश्न पडतो मम्मीला त्यांना की हिला घ्यायचं काय, हिच्याकडे सगळंच आहे. आणि मला बरेच जण असंच म्हणतात, जेवढे रिलेटिव्ह आहेत तेवढे असं म्हणतात की मीराला नक्की काय घ्यायचा प्रश्न पडतो का, तर मीराकडे सगळंच आहे. आणि खरंच तिच्याकडे बऱ्यापैकी सगळे, म्हणजे आम्ही खूप असं खेळण्यांनी खेळलो नाहीये, त्याच्यामुळे मला असं वाटतं की मीराकडे सगळं असायला हवं, पण ते वेळेत पण असायला हवं. त्याच्यामुळे किचन सेट होल्डवर ठेवलाय. आणि म्हणून ह्या छान अशा क्यूट क्यूट ट्रॉली बॅग घेतल्यात, ज्यात आहे हे असे पेपा पिगचे शार्प शार्पनर नाही सॉरी <laughs> इरेझर आहेत पेपा पिगचे. सो इरेझरचा यूज मीराला तर नाहीये, पण ठीक आहे, ती खेळते, तिला आवडलंय ना. मीरा तुला आवडलंय का?
हो.
हाय मीरा,
हाय.
तू काय करतेस?
मी पापी करते.
Peppa Pig.
Peppa Pig. डॅडूला दाखवा बॅग मध्ये काय आहे. डॅडूला सरप्राईज दे. ओके. पहिल्यांदा एवढी खुश झाली त्या बॅग्स बघून. काय होतं, बऱ्याच वेळा पार्सल आमचंच येतात, तिचं काहीच येत नाही आणि तिचं आल्यामुळे तिला आणखी असा आनंद झाला की वा, माझ्यासाठी काहीतरी आणलंय. आणि ते पण मुलींना खूप क्रेज असतं असं बॅग्स आणि हे ते सगळ्या गोष्टींचं, त्याच्यामुळे मीरा अजून खुश आहे.
बॅग टुटू बॅग टुटू बॅग.
One turtle. One turtle. One turtle.
झालं, तुला दाखवण्यापुरतं बॅग.
काय त्याच्यात?
ठीक आहे ना?
त्याच्यात काय?
Peppa Pig.
Peppa Pig आहे. हो, दोन्ही सगळे पेपा पिग आहे. चल जायचं कुठे? जायचं कुठे जायचं?
Let's go.
हा अच्छा,
कुठे जायचं?
Fish
fish खायला जायचं.
Hello.
ओ मॅम, या इकडे या.
नको.
बाद झालं डॅडूचे लाड.
माझी आहे ना, समज ना प्रिन्सेस,
प्रिन्सेस आहे.
अग बाई, डॅडूची प्रिन्सेस आहे.
प्रिन्सेस आहे. पाहिलं बाळ माझं.
सो आम्ही आलो होतो चिखली इथे असणाऱ्या किनारा fish मॉलला, जिथे fish पण मिळतात आणि त्यांचंच मागे एक रेस्टॉरंट आहे आणि जे की हायवेपासून अगदी जवळ आहे, त्याच्यामुळे ते कोणालाही सहज सापडेलच आहे. आणि आम्ही तिथे ट्राय केलं बोंबील फ्राय आणि सुरमई थाळी आणि एक पापलेट थाळी, जी की अप्रतिम होती. म्हणजे आम्ही गोव्याला खाल्ली तेव्हा पण छान होतं. आणि इकडे मेन म्हणजे मला आवडलं की इकडे रेट्स बऱ्यापैकी कमी आहे, म्हणजे कम्पॅरेटिव्हली बाकी ठिकाणी आम्ही खातो त्यापेक्षा two hundred, two fifty, three हंड्रेडने rate कमी आहेत अक्षरशः थाळीच्या प्राईजमध्ये आणि इवन बाकी सगळ्याच गोष्टींमध्ये. आणि त्यांची क्वालिटी पण एकदम मस्त आहे, ता एकदम फ्रेश मासे असतात आणि माशांची साईज पण एकदम मस्त होती, मोठे मोठे होते, नाही तर बाकी ठिकाणी खूप छोटे पीसेस असतात, पण इकडे एकदम मस्त होतं जेवण. आणि मीराला बिलकुल नाही आवडलं, कारण का ते स्पायसी होतं, थोडं नाही म्हणणार, बऱ्यापैकी स्पायसी होतं. आणि आता असं झालं की आमची पण स्पायसी खायची सवय सुटली, स्पेशली माझी. मीरामुळे मी स्पायसी घरात करतच नाही आणि थोडंसं जरी स्पायसी खाल्लं ना तरी लगेच नाकातून पाणी येतं किंवा असं पूर्ण रेड रेड व्हायला होतं. सो येस, जेवण मस्त होतं. तर मीरा पण घरी जाऊन झोपणार आहे, कारण का ती पण सकाळी नऊ साडेनऊला तिला जबरदस्ती उठवले. लवकर उठली असं नाही म्हणता येणार, रोज लवकर उठते एरवी, आज लेट उठली आहे. सो आता ती घरी जाऊन झोपेल, मी पण थोडासा आराम करते.
आता झाली आहे संध्याकाळ आणि मीरा फ्रेश झाली आहे. मीराला थोडा वेळ लागतो रेडी व्हायला, अर्धा पाऊण तास तिला द्यावा लागतो. सो आता ती छान फ्रेश झाली आहे. तिने दूध पण प्यायली होती ती, त्याच्यामुळे तिला आता खायला भरवायच्या भानगडीत नाही पडत आहे, कारण का ऑलरेडी साडेसहा झालेत. तिला खायला भरवायला घेतलं की मग एक तास जातो. सो तिने खाल्लं होतं व्यवस्थित, त्याच्यामुळे मग तिला फक्त दूध दिलं. आणि बॅगमध्ये मीराने घेतले बनाना, वॉटर बॅग, डायपर आणि एक्स्ट्राचं एक खेळणं, असं तसं काही काही तिच्या बॅगमध्ये असतं. सो येस, आता आम्ही जातो गार्डनमध्ये ना. मीरा, आपण कुठे चाललोय? ओके.
अडसुळांची भेट. नाना बारटक्क्यांकडनं अडसुळांच्या मागण्यांचा पुनरुत्थान.
ए fish, अरे
अभिजित अडसूळ यांनी अधिकाऱ्यांच्या
कसं मीरा, इकडे बघ,
कृषीमंत्री असताना शरद पवारांनी कायदा केला असता तर कांदा आणि दुधाचा प्रश्न तेव्हाच मार्गी लागला असता, दिलीप मोहिते पाटील यांचं वक्तव्य. नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये राम जन्मोत्सव साजरा.
छान आहे का fish?
राम जन्मोत्सवावेळी विधिवत अशी पूजा आणि धार्मिक विधी, तर राम जन्मोत्सवासाठी भाविकांचीही अलोट गर्दी.
वाव. सो ठीक आहे, आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. आपण भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Till then bye bye, see you.